वर्धा लोकसभेची जागा प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी लढवावली मोशी विधानसभा प्रमुख महेंद्र राऊत यांच्यासह कार्यकर्त्यांची पत्रकार परिषदेतून मागणी वर्धा लोकसभे क्षेत्राकरता महायुतीतर्फे रामदास तडस यांच्या उमेदवारीची निश्चिती झालेली आहे मात्र महाविकास आघाडीचे विजय गोंगळे असताना मधातच महा युतीचे भागीदार असलेल्या प्रहारतर्फे नवीन ट्विस्ट इथे बघायला मिळत आहे मोर्शी विधानसभा प्रमुख डॉक्टर महेंद्र राऊत यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक मोर्शी मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी बच्चू कडू यांनी वर्धा लोकसभेची सीट लढवावी अशी पत्रकार परिषद घेऊन मागणी केलेली आहे स्वतः पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर महेंद्र राऊत काय म्हणाले बघूया पर ऑफर विरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन फ्रीज उपलब्ध आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट चला तर मग वरुणमधील सर्व ग्राहकांनी विरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा मोबाईल रिपेअरिंग केला जाईल चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या आम्ही पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी असं ठरवलं आहे की साही विधानसभा क्षेत्रात आपण एक ब्लड डोनेशन कॅम्प घेऊन भाऊंना अशी पत्रकार परिषद घेऊन मागणी करावी हे आमची सर्वांची इच्छा आहे आणि प्रहारचं आधीपासूनच रक्तदान आणि आरोग्याबद्दल एवढं काम केलं आहे भाऊंनी आत्तापर्यंत की ते संपूर्ण महाराष्ट्रातच आहे म्हणून कुठल्या एखादा वेगळा कार्यक्रम घेण्यापेक्षा आपण रक्तदान शिबिर घेऊ आणि भाऊंना स्वतः बोलण्यापेक्षा पत्रकार परिषद घेऊन ते त्यांच्यापर्यंत मोठ्या लेवलवर ही गोष्ट घेऊन जाऊ असा या मागचा उद्देश आहे कसं आहे आतापर्यंत बघितलं तर भाऊन पण आतापर्यंत तीच पण नव्हतं की आम्ही याच्यामध्ये आहो महायुतीमध्ये पण आम्हाला कुणीही विचारलं जात नाही शेवटी पवित्र घ्यायला वेळच लागतो सहा विधानसभेमध्ये आता तुम्ही रक्तदान शिविर आयोजन करणार आहे आणि लोकसभा लढावी आणि सहा विधानसभेचे कार्यकर्ते पदाधिकारी दोन ना दोन भेटणार आहेत वरून मतदारसंघांचे कुठले प्रश्न आपण बोलता सांगणार आहे की आपण जर निवडणूक लढला तर या भागात कोणते दोन नाही बरोबर आहे आपण मागच्या दहा वर्षात जर का बघितलं तर आपल्या इथे संत्रा प्रोसेसिंगचं एक मोठा प्रोजेक्ट लांबीवर राहिलेला आहे ला त्याबद्दल आतापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही भाऊंचं जे मतदारसंघ आहे ते आपल्या लगेच बॉर्डरला लागलेलं ला ला आहे त्यामुळे तिथे जे प्रॉब्लेम आहे सेम प्रॉब्लेम आपल्याही मतदारसंघातले आहे त्याच्यामुळे त्यांना ती गोष्ट समजायला काही जास्त वेळ लागणार नाही आहे याबद्दल तर कारण की याबद्दल आम्हाला तर आतापर्यंत काही त्यांनी कल्पना दिली नाही या गोष्टीसाठी फक्त आमचा जो आग्रह आहे कार्यकर्त्यांचा की भाऊंनी वर्धा लोकसभा लढावी त्यासाठी आहे आणि राहाला निर्णय कुठला घ्यायचा महायुती की महाविकास आघाडी हे तर भाऊच स्तरे